हॅलो एव्हरीवन, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आज म्हटलं एक routine Vlog शेअर करूया. लवकरच माझ्या चॅनलवर आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि ही जी जर्नी आहे ना ती 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. पण आज थोडंसं म्हटलं बोलूया, कारण मी शक्यतो असाच व्हॉइस ओव्हर करते, कारण मी जिकडे राहते ना तिकडे आजूबाजूला भरपूर आवाज येत असतो, त्याच्यामुळे मी शक्यतो समोरासमोर बोलत नाही, फार कमी वेळेला बोलून व्हिडिओ करते, कारण मग मुलांचा आवाज, कुत्रे भुंकण्याचा आवाज, असं सगळं गोष्टी चालू असतात, म्हणून मी व्हॉइस ओव्हर जास्त करते. समोरासमोर बोलायला मलाही आवडतं, पण ऑप्शन नसतो ना, म्हणून म्हटलं आज थोडं असंही बोलूया आपण. आणि routine Vlog मी फार कमी शेअर करते, तसे मला फार कमी वेळ मिळतो. मी यूट्यूबवर पण जास्त अपडेट नसते, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ जास्त अपलोड करते, पण लाँग व्हिडिओ मला जास्त टाकायला जमत नाही. तर म्हटलं आज दिवसभराचा मी माझं रुटीन काय आहे ते पण शेअर करते या व्लॉगच्या माध्यमातून. आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत, जे जेन्युइन सबस्क्रायबर आहेत, म्हटलं म्हणजे अजिबात जे लोकं मला ओळखत नाही, ज्यांनी मला माझे व्हिडिओ बघून मला सबस्क्राईब केलं आहे, काय माहीत त्यांना कुठची गोष्ट आवडली असेल, कुठचा क्षण आवडला असेल, कुठचा व्हिडिओ आवडला असेल, माझ्यातली कुठची बोललेली गोष्ट आवडली असेल, तर म्हटलं त्या लोकांशी थोडंसं बोलूया. कारण बऱ्यापैकी सबस्क्रायबर लोकं मला म्हणजे माझे व्हिडिओ बघतातही आणि ते मला यूट्यूब स्टुडिओमध्ये दिसतं की बऱ्यापैकी सबस्क्रायबर माझे व्हिडिओ बघतात. तर मग म्हटलं बोलूया थोडंसं, कारण या माझ्या चॅनलवरती माझ्या ओळखीची अशी कुणीच लोकं नाही आहेत. म्हणजे माझं हे चॅनल आहे ना, हे कोणाला माहितीच नाही आहे. माझा नवरा, माझी 2 मुलं सोडली आणि एक मैत्रीण सोडली तर बाकी कुणालाच माहिती नाही आहे. म्हणजे अक्षरशः खूप जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत, मित्र आहेत आणि बाकीची फॅमिली आहे. म्हणजे इतकं मी ही गोष्ट सिक्रेट ठेवली आहे ना ह्या वेळेला की माझ्या आईवडिलांना, माझ्या भावा बहिणीला पण मी सांगितलं नाही की मी नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. कारण ह्या आधी एक माझं यूट्यूब चॅनल होतं आणि आता त्याच्यावर बऱ्यापैकी सबस्क्रायबर आहेत, पण मागच्या वर्षी एक इन्सिडन्स झाला आणि त्यानंतर माझं ते यूट्यूब चॅनल बंद पडलं. आणि तीही गोष्ट मी एका व्हिडिओमध्ये शेअर केली आहे आणि पुढेही मी हवं तर ती गोष्ट नक्कीच शेअर करेन. पण तो अनुभव गाठीशी घेऊन मी थांबली नाही, तर परत एक नवीन चॅनल चालू केलं आणि म्हटलं ह्या वेळेला आपण असे सबस्क्रायबर आपल्यासोबत जोडूया की जे आपल्याला ओळखत नाही, आपलं काम बघून किंवा मला बघून, माझी एखादी गोष्ट बघून जे लोकं मला सबस्क्राईब करतील, मला बघतील, अशाच लोकांशी म्हटलं आपण जोडलं जाऊया. आपलं जे काही नेहमीचं रोजचं काम असतं, घरातलं जेवण, मुलांना स्कूलमध्ये सोडणं, मग त्यांचं सगळं आवरणं आल्यावर आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात. तसंच मी इथे जेवण बनवते. मुलं माझी सकाळी शाळेत जातात, त्यानंतर मग त्यांचं टिफिन वगैरे आवरून हजबंड ऑफिसला गेल्यानंतर माझं काम चालू असतं.
इथे मी एक शेंगदाण्याची चटणी करून ठेवते, ती म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे आणि आपलं लाल तिखट टाकायचं, म्हणजे मी मालवणी मसाला टाकला आहे आणि मग मीठ चवीपुरतं, असं सगळं टाकून ना बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये वाटलं तरीही चालतं. खूप छान चटणी होते. माझ्या मुलांना, मला, आम्हाला सगळ्यांना ही चटणी फार आवडते. बरेच लोकं करतही असतील, पण मला म्हटलं मी करते तर म्हटलं आज तुमच्याबरोबर ती शेअर करावी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यानंतर माझ्याकडे आमच्या बाजूची मुलगी आलेली, ताई मला साडी नेसून दे म्हणून सांगायला. ती टीचर आहे आणि टीचर म्हटल्यानंतर शाळेत त्या लोकांना वेगवेगळ्या फंक्शनच्या वेळेला साड्या नेसायला लागतात. बाय the way, मला तुम्हाला एक सांगायला आवडेल की मी प्रॉपर साडी ड्रेपर आहे. म्हणजे मला तर पहिली आवड होती साडी ड्रेपिंगची, पण मी प्रॉपर कोर्स केला आहे तो साडी ड्रेपिंगचा. मला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसवायला येतात, नऊवारीमधले सगळे प्रकार, सहावारी, बेंगॉली, गुजराती अशा सगळ्या प्रकारच्या साड्या मला नेसवायला येतात. पण मी अजून साडी ड्रेपिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर केला नाही आहे. लवकरच करण्याचा मी नक्की ट्राय करेन वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसवण्याचे व्हिडिओ जे असतात ते. तर तिला छान प्रकारे मस्त अशी साडी नेसून दिली आणि ती नेहमी माझ्याकडे येते साडी नेसून घ्यायला आणि तिलाही आवडतं आणि मीही आनंदाने नेसून देते तिला साडी, कारण मलाही हे साडी नेसवणं, मेकअप करणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे, त्यामुळे मी ही आवडीने करते. तिला छान अशी साडी नेसून दिली. तिचं पुढे फोटोही मी ॲड करते, म्हणजे तुम्हाला दिसेल की ती छान मस्त चापून चुपून साडी नेसवली. मला अशा छान चापून चुपून साड्या नेसायला आणि नेसवायलाही आवडतात. त्यानंतर इथे भाजी बनवली माझ्या मुलासाठी. तो सिलेक्टेड गोष्टी खातो, तो प्युअर व्हेजिटेरियन आहे आणि भाज्या वगैरे पण त्या अशा सिलेक्टेड खातो जास्त, म्हणजे असं तो त्याच्या आयुष्यात खाण्याच्या बाबतीत खूप सिलेक्टेड आहे. तर मगाशी तुम्हाला मी जी चटणी दाखवली ना, ती अशी मी बारीक करून घेतली आणि आता डब्यात भरून ठेवून देते, म्हणजे आयत्या वेळेला तोंडी लावायला जर भाजी वगैरे काही कमी पडली तर मग अशी चटणी कामाला येते. आणि ही चटणी मला ना दह्यात टाकून खायला फार आवडते. दही घ्यायचं, त्याच्यामध्ये ही एक चमचा चटणी टाकायची आणि ती भाकरी किंवा चपातीसोबत खाऊन घ्यायची, खूप छान लागते. त्यानंतर संध्याकाळी ना थोडं म्हटलं झाडं वगैरे नीट करूया. ॲक्च्युली माझ्या गॅलरीत पहिली खूप झाडं होती, पण मी जेव्हा एप्रिल मेमध्ये गावाला जाते ना तेव्हा पूर्ण वाट लागते, पाणीच घालायला कोण नसतं, आजूबाजूवाले पण गावी जातात, त्याच्यामुळे मग सगळी झाडं सुकून मरून जातात. तर माझ्याकडे काही कुंड्या होत्या ज्या मातीने भरलेल्या आहेत, तर म्हटलं थोडंफार ते ओलं करूया आणि थोडंसं ते परत झाड लावूया. मला ॲक्च्युली झाडं वगैरे लावायची आवड आहे, पण मुंबईमध्ये शहरांमध्ये जागा कमी पडते, जागेचा अभाव, परत मग आपण कुठे बाहेर गेलो तर मग पाणी टाकायला कोण नसतं, मग ती झाडं सुकून मरून जातात. मग ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, म्हणून मग कधी कधी कंटाळा येतो, कारण आपण पैसे इन्व्हेस्ट करतो, कारण गावसारखं नाही आहे ना इथे, सगळं विकत घ्यायला लागतं, अगदी मातीही विकत घ्यायला लागते, कुंड्या विकत घ्याव्या लागतात, सगळं झाडं विकत घ्यावी लागते. गावी आपण कोणाच्या पण शेतातून शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून घेऊन येतो, फांदी वगैरे तुटलेली ती लावतो, माती असते आणि ते छान होतं. पण इथे सगळं आपण एवढे मेहनतीने करतो सगळं आणि नंतर मग ते सुकून गेलं किंवा मग आपण काही कामासाठी बाहेर गेलो ते बघितलं नाही, मग ते आपले पैसेही वेस्ट होतात, आपली मेहनत वाया जाते आणि मग खूप वाईट वाटतं. पण म्हटलं आता आहे, आता थोडा वेळ तर म्हटलं करूया आणि तुमच्याबरोबर शेअर करूया. मला तसं झाडं वगैरे लावायला आवडतात, पण जागेच्या अभावामुळे मी थोडं कमी लक्ष देते ह्या गोष्टींमध्ये. तर माझ्याकडे ना गावावरून येताना मी झेंडूच्या बिया आणलेल्या, त्या म्हटलं आता इथे या झाडांमध्ये टाकते आणि म्हटलं बघू मग झेंडूची फुलं आली, आता मी टाकतेच आहे. मग झाडं रोपं आल्यानंतर मी नक्कीच तुमच्याबरोबर ती शेअरही करेन. ही जी तुळस आहे ना ती स्वतःहून उगवून आलेली आहे. म्हणजे ह्या ज्या बिया असतात ना त्या मी काय केलेल्या, पहिली जी तुळस होती याच्या आधीची, त्याच्या ज्या बिया होत्या त्या मी पूर्ण अशा सुकलेल्या बिया त्याच कुंडीमध्ये टाकलेल्या. त्याच्यानंतर ती तुळस माझी सुकून गेली आणि एप्रिल मेमध्ये ना चिमण्या फार येतात आणि सगळी तुळशीची पानं खाऊन जातात. मग त्या मी बिया ज्या टाकलेल्या आहेत नंतर आल्या आणि त्यानंतर अशी मस्त अशी तुळस झाली, छान बहरली. आता परत त्याच्यामध्ये ज्या बिया आल्या आहेत ना त्या सगळ्या मी सुकवलेल्या घेणार आणि परत त्याच्यामध्येच त्या टाकणार आहे, जेणेकरून परत मग माझ्या तुळशी छान येतील. आणि आता ह्या ज्या कुंड्या आहेत ना त्या मी याच्यातली माती ओली करते. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये पहिलं तगराचं झाड होतं आणि ते तगराचं जे मूळ आहे, खोड आहे ना, ते निघतच नाही. म्हणजे झाड मरून गेलं सुकून तरी पण ते जे खोड आहे त्या मातीमध्ये इतकं घट्ट बसलं आहे ना की निघतच नाही आहे. मग म्हटलं तसंच ते राहून दे. मी आजूबाजूला त्या बिया ज्या मी गावावरून आणल्या आहेत झेंडूच्या फुलांच्या, तर त्या मी त्याच्यामध्ये टाकून घेते. आता बघू, हे आल्यानंतर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. त्याची रोपं वगैरे छान जर आली आणि मोठी झाली तर दाखवेन, कारण माझ्या गॅलरीत पाऊस पण भरपूर येतो, त्याच्यामुळे झाडांच्यात म्हणजे ते जे असतात छोटी छोटी झाडं तर ती शक्यतो टिकतही नाही पावसाळ्यात, कारण जोराचा पाऊस आल्यानंतर त्याचे जे मोठे मोठे टपोरे थेंब असतात ना ते झाडांवर पडतात आणि झाडंही पूर्ण अशी कोमेजून जातात. म्हणजे असं म्हणतात ना, एखादी गोष्ट जास्तही चांगली नाही, तसं होतं मग ते. आणि आता ते उचलून दुसरीकडे कुठे ठेवायलाही मला जागा नसते, त्याच्यामुळे ते तिथंच ठेवायला लागतं. तर असं हे माझं रोजचं रुटीन असतं. जेवण, मुलांना सांभाळणं, त्याच्यातून माझा थोडासा एक स्मॉल छोटा बिझनेस आहे त्यासाठी वेळ देते, ज्वेलरी मेकिंग करते, शूटिंग वगैरे असेल तर तिकडे जाते, घरी असल्यानंतर घरी प्रॉपर सगळा वेळ देते. ॲक्च्युली ॲक्टिंग रिलेटेड मला बरीच कामं येतात, पण मी ती घेत नाही, कारण मला माझं घर आणि माझी मुलं माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. त्यांना सांभाळणं, त्यांना वेळ देणं, ह्या गोष्टी मी माझ्या आयुष्यात जास्त महत्त्वाच्या मानते आणि त्याच करते. मिस्टरांना ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी जर शूटिंग वगैरे आलं तर नक्कीच घेते आणि जाते, कारण मला ती आवड आहे अभिनयाची म्हणून. हे असं सगळं माझं आयुष्य आहे आणि नक्कीच ते मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण तुम्ही सगळी माझी अशी लोकं आहात ना जी माझ्याशी या सोशल मीडियाच्या माध्यमातून, या यूट्यूबच्या माध्यमातून जोडली गेलेली आहात. तुम्ही ना मला ओळखत ना मी तुम्हाला ओळखत, पण एक खूप छान बॉन्डिंग तयार झालं आहे. जर तुम्ही मला नेहमी माझे व्हिडिओ बघत असाल ना तर नक्कीच तुमचं नाव माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहा, मी नक्कीच तुमचं नाव घेईन. मलाही आवडेल तुम्ही कोण आहात, मला बघता कुठून काय ते सगळं जाणून घ्यायला. आणि आजचं हे रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर केलं आहे, तुम्हाला कसं वाटतं आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा आणि परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. जर माझे अशा रुटीन व्लॉग्सला चांगले व्ह्यूज आले तर नक्कीच माझं डेली जे रुटीन असते ते मी शेअर करत राहीन. आता ही जी छोटीशी कुंडी आहे ना, ह्याचा नक्कीच मी काहीतरी दुसरा उपयोग करेन आणि तेही तुमच्याबरोबर मी शेअर करेन. तेच मी माझ्या मुलाला सांगते, याचा आपण काहीतरी छान करूया ह्याच्यामध्ये. तर आजचा हा routine Vlog मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे, तो मग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही इथपर्यंत जर माझा व्हिडिओ बघितला असाल तर खरंच तुमचे खूप मनापासून आभार की तुम्ही हा व्हिडिओ बघण्यासाठी मला एवढा वेळ दिलात. जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असाल तर नक्कीच तुमचं नाव कमेंट करा, मी नक्कीच तुमचं नाव घेईन. मला खूप आवडेल तुमचं नाव घ्यायला आणि मला जाणून घ्यायला की तुम्ही कोण आहात, माझे व्हिडिओ बघता. चला तर परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची आणि स्वतःच्या आप्तस्वकीयांची काळजी घ्या. बाय.